बघा, आपण इकडे पूर्ण शॉप जो आहे ना हा पूर्ण लाइटिंगने सजलेला आहे, एकदम लाइटिंग लावलेली आहे. हे बघा, इथे लाईट सुद्धा, हे छोटे छोटे लाईट पण चालू केलेले आहेत. आणि गणपतीचं डेकोरेशनसाठी जे जास्त शौकीन असतात त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा एक व्हिडिओ मी आपण आणलेला आहे. अगर ज़्यादा से ज़्यादा स्टॉक लेंगे तो आप और भी डिस्काउंट, तर अजून सुद्धा तुम्हाला डिस्काउंट भेटणार आहे. तर मित्रांनो, खूप गणपतीसाठी मोठी ऑफर इकडे आपण आणलेली आहे. बघा किती लाईट बघा.
होटल गार्डन सब देखिए.
अगर अपने नाम का चाहिए होगा ये एल ई डी वाला तो भी बना सकते हैं ना, तर हे सुद्धा बनवू शकता. ये welcome वाला कितने का है? अब लाईट्स जास्त कुठे अवेलेबल भेटतात आणि त्याच मार्केटला मी आलेलो आहे आणि कमीत कमी जे रेट असेल अशा रेटमध्येच मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम फ्रंट एंट्री असते ना, त्या एंट्रीसाठी वगैरे लावू शकताय. आता ह्याची रेटची रेंज काय आहे ते आपण सुरुवातीला जाणून घेणार आहोत. म्हणजे तीस रुपये प्राईस आहे याची. अजून काय पाहिजे मित्रांनो मला सांगा. नमस्कार मित्रांनो, तर मी आहे Subhash vanage आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन आणि खूप इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. मित्रांनो, इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये आजचा एवढा धमाकेदार व्लॉग होणार आहे की तुमच्यासाठी सुद्धा खूप युजफुल असणार आहे. म्हणजे आपण ज्या दिवसांची वाट पाहतोय, जे आतुरतेने वाट पाहतोय, आता काही दिवसच राहिलेले आहेत, म्हणजेच लाडक्या बाप्पांचं आगमन होणार आहे. तर त्याच्यासाठी आपण सर्वजण सध्या तरी बघतोय की सर्वीकडे मार्केटमध्ये असेल किंवा शॉपिंग करताना लगभग पाहायला भेटते. तर मी सुद्धा एक तुमच्यासाठी युजफुल व्लॉग म्हणजे कोणता असणार आहे की मी लाईट्स आणि फ्लावर्सचे काही शॉपमध्ये जाणार आहे आणि ते जास्तीत जास्त कमी रेटमध्ये तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. अशा शॉपमध्ये मी आज जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो, स्टार्टिंग ज्या लाईट शॉपमध्ये मी जाणार आहे ते तुम्हाला माहिती आहे की मुंबईचं एक मोठं मार्केट आहे. तिथे चांगल्या प्रकारे आणि होलसेल रेटमध्ये ह्या लाईट्स उपलब्ध असतात आणि त्या लाईट आपण आज इथे तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहेत. म्हणजे तुम्हाला सांगतो की स्टार्टिंग फिफ्टीन रुपीज म्हणजे पंधरा रुपयापासून ते पंधरा हजारपर्यंत. मोस्ट ऑफ आपण बघायला गेलं तर पंधरा हजाराचं लाईट आपण डेकोरेशनसाठी यूज करत नाहीत, पण मोठे मोठे जे मंडळ असतात, जे गणपतीचं मंडळ असतात ते लोक कदाचित यूज करू शकतात. पण जास्त करून आपण घरामध्ये जे यूज करतो हे स्टार्टिंग समजा पंधरा रुपयामध्ये असेल किंवा वीस रुपये तीस रुपये अशा रेंजमध्ये जे असतील हे आपल्याला आवडतातच. आणि जर का दीडशे दोनशे रुपयामध्ये सुद्धा असतील तर अजून त्या आपल्या डेकोरेशनसाठी इंटरेस्टिंग करू शकतात. म्हणजेच आपला लाडका बाप्पा त्या डेकोरेशनमध्ये शोभून दिसणार आहे अशा प्रकारचे आपण आज लाईट इकडे अवेलेबल करणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याच्यानंतर कमेंट करायला विसरू नका. कारण काय माहिती आहे का, कमेंट जर कमेंटमध्ये तुम्ही केलं आणि मला सांगितलं की अजून कोणतं तुम्हाला वेगळं डिटेल्स पाहिजे असेल किंवा लाईट संदर्भात असेल किंवा फ्लावर संदर्भात, आता गणपती तर जवळ येणारच आहेत, काही दिवसांवरतीच आपले बाप्पा युजफुल असणार अशा काही गोष्टी तुम्हाला मी दाखवू शकतो. तर मित्रांनो, चला आपण आता पाहूया. आपण मरीन लाईन इथे पोहोचलेलोच आहे.
जे लाईटचे जे शॉप असतात ते आपल्याला ह्या साईडला जायचं आहे टुवर्ड्स लोहार चाळ. आणि मरीन लाईन स्टेशन जे बघणार ते आपण ह्या साईडला आहे मरीन लाईन स्टेशन. आणि मरीन लाईन स्टेशनवरनं जसं तिकडून कुठून येत असेल, बोरिवली साईडनं येत असाल टुवर्ड्स चर्चगेट साईडला यायचं आहे. आणि वरचा ब्रिज चढलात, ब्रिज चढल्यानंतर तुम्हाला माझ्या पाठच्या साईडला जे दिसेल ती लोहार चाळ. तर मित्रांनो, फायनली आत्ता गणपतीसाठी जे लागणारे लाईट्स आहेत त्या लाईट्ससाठी मी एका मार्केटला आलेलो आहे. ते तुम्हाला माहितीच असेल, मोस्ट ऑफ लाईट्स जास्त कुठे अवेलेबल भेटतात आणि त्याच मार्केटला मी आलेलो आहे. आणि कमीत कमी जे रेट असेल अशा रेटमध्येच मी तुम्हाला दाखवणार आहे. कमीत कमी म्हणजे तीस रुपयापासून स्टार्टिंग असेल ते पंधरा हजारापर्यंत लाईटिंग इथे आपल्याला अवेलेबल भेटणार आहे. आणि मोस्ट ऑफ आपल्याला माहितीच आहे, काही दिवसावरतीच आपले गणपती बाप्पा, जे आपण सर्व लाडके बाप्पा असं म्हणतो, ते गणपतीसाठी जे लागणारं जे डेकोरेशन आहे या डेकोरेशन आपल्याला लाईट लावल्यानंतरच ते डेकोरेशन फुल सजलेलं दिसतं. त्याच्यासाठी आपण आज तुम तुमच्यापर्यंत मी चांगल्या, अतिशय चांगल्या स्वस्त अशा मी लाईट तुम्हाला दाखवणार आहे इथे. तर बघूया आपण इथे शॉपवाले जे काही ओनर बसलेले आहेत तर त्यांच्याकडून आपण थोडीशी माहिती घेऊया. अं, भाई साहब, ये थर्टीवाला जो कौन सा है?
એ વાળી દેખાડે છે ને પેલા ત્રીસ રૂપિયા સ્ટાર્ટિંગ છે.
तर फायनली मित्रांनो, मी त्यांचं ना आपल्या चॅनलवरती नाव जाणून घेऊया. आपका नाम क्या है?
N J Solanki light करके.
N J Solanki lighting हा शॉप तुम्हाला दिसेल लोहारचाळी. तर मी तुम्हाला डिटेल देणारच आहे, पूर्ण कार्ड तुम्हाला ॲड्रेस सहित मिळेल.
હા કાકા, આ શું લાવ્યા મારી માટે?
तर आपण सध्या या लाईटचे काही रेट आहेत ते आपण जाणून घेणार आहोत.
કેટલા વર્ષોથી છે
बघा, या साईडला एकदम मस्त चांगल्या प्रकारे लाईट इकडे लागलेली आहेत आणि फुल कलर, म्हणजे तुम्हाला सांगतो की एवढे कलर आहेत ना याच्यामध्ये, तुम्ही एखादा लावलात ना, हे बघा, हे खूप भारी वाटतंय.
પીડીએફ મોકલાવી દો ને, આપણે શું શું આઈટમ રાખો છો, પેનલ બેનલ બધું રાખતા
हे पण एक मस्त आहे. हे शो गणपतीच्या डेकोरेशनसाठी एकदम फ्रंट एंट्री असते ना, त्या एंट्रीसाठी वगैरे लावू शकताय. आता ह्याची रेटची रेंज काय आहे ते आपण सुरुवातीला जाणून घेणार आहोत. तर बघूया आपण थर्टीपासून कोणतं एल ई डी लाईट चालू आहे.
બસો વોટનું જોતું હોય તો
हे बघा, हे कलरफुल आहे आणि थर्टी म्हणजे तीस रुपये प्राईज आहे याची.
અને નીચે વચ્ચે
अजून काय पाहिजे मित्रांनो मला सांगा. ज्यांच्या बाजूला जिथे लाईटचे शॉप असतील तिथे शंभर, दीडशे रुपये, दोनशे रुपये अशी ऑलमोस्ट ह्या छोट्या छोट्या एल ई डी लाईटची किंमत असते.
ગેરંટી ને બે વર્ષની.
पण इकडे तुम्ही मार्केटला आलात होलसेल रेटने अजूनसुद्धा तुम्ही काही लाईट घेतलात तर तुम्हाला खूप रेटने ते कमी देऊ शकतात.
બંડલ કાકા મેં નાખ્યા તમે નહીં નાખ્યા?
ही तीस रुपयावाली आहे आणि बाकीचे आपण अजून तोरणं, ये कि, कितना फीट रहेगा दोस्त?
दो मीटर आएंगे।
दो मीटर है, ये दोन मीटर आहे. और और जो एल ई डी लाइट वाला रहेगा ना, ये कलरफुल वाला, ये कितना फीट रहेगा?
ये ये भी दस मीटर से लेके सौ मीटर तक मिलेगा आपको।
आज लावून झाला असतं का चिखल
अच्छा, ये बड़ा है क्या? ज़्यादा बड़ा है?
हाँ, दस मीटर से चालू होता है, सौ मीटर तक आता है।
तो इसका रे, रेट कितना रहेगा?
हे बघा, आपण इकडे पूर्ण शॉप जो आहे ना हा पूर्ण लाइटिंगने सजलेला आहे, एकदम लाइटिंग लावलेली आहे. हे बघा, इथे लाईट सुद्धा, हे छोटे छोटे लाईट पण चालू केलेले आहेत. आणि गणपतीचं डेकोरेशनसाठी जे जास्त शौकीन असतात, जे लाईट करतात, लाईटीचं डेकोरेशन जास्त करतात, त्यांच्यासाठी खूप चांगलं महत्त्वाचा एक व्हिडिओ मी आपण आणलेला आहे की ह्याच्यामध्ये आहे ना, तुम्ही डेकोरेशन करताना सुरुवातीला एंट्री जशी करतो ना आपण, ती एंट्री करताना स्टार्टिंगला तुम्ही इथे झाडं दिसतात आपल्याला, जी ट्रीची झाडं आहेत लायटिंगसाठी, आणि हे तुम्ही सुरुवाती एंट्रीला सुद्धा लावू शकताय किंवा गणपती जिथे बसतो त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही लावू शकताय. फक्त गणपती फेस्टिवलसाठीच नाही तर तुम्ही दिवाळी फेस्टिवलसाठी यूज करू शकताय, क्रिसमससाठी सुद्धा ही लायटिंग यूज करू शकता. आणखीन बऱ्याच साऱ्या एल ई डी लाईटसुद्धा इथे अवेलेबल आपल्याला भेटणार आहेत. तर स्टार्टिंग रेट ना आपल्याला ह्यांच्याकडून जाणून घ्यायचे आहे. मी सांगितलं आहे की तीस रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि दोन फूट ते लांबीच आहे. अजून लांबीची जी तोरणं आहेत त्यांची रेट आपल्याला जी द्यायची आहे. त्यानंतर इथे फॉकससुद्धा आहेत बघा, जसं की गणपतीचा जो मुकुट असेल तो मुकुटावरती जो फोकस मारला जातो तशा टाईपचा एल ई डी टाईप इथे फोकससुद्धा आहेत. त्यानंतर ही बघा, ही इथे एल ई डी तोरणं आहेत. हे बघा, एवढं मोठं तोरण आहे, म्हणजे एकच तुम्ही डेकोरेशनला राऊंड करत लाव लावू शकताय. त्यानंतर ही ग्रीन झाडंसुद्धा इकडे ठेवलेली आहेत बघा, एकदम लाईट आहे, छोटा छोटा लाईट सोडलेला आहे आणि वरती सुद्धा बघा कसं सजवलेलं आहे, पूर्ण मस्त एकदम शॉप सजवलेलं आहे मित्रांनो. आणि लाईटसुद्धा आपल्या रेंजमध्ये अवेलेबल आहे, त्यामुळे नक्कीच इथे ह्या शॉपला एकदा येऊन भेट द्या. आणि फर्स्ट स्टॉप म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. त्यानंतर मला कळेल की तुम्हाला अजून काही या लाईट संदर्भात काही पाहिजे असेल तर आपण ते उपलब्ध करून देणार आहोत. आणि ऑनलाईन आता आपण रेटकडे वळूया. आपण आता रेट जाणून घेणार आहेत जे सर्व एल ई डी लाईट आहेत किंवा एल ई डी पट्टी आहेत. त्यानंतर इथे सुद्धा शोकेसची फुलं लावलेली आहेत, जी शोकेसची छोटी छोटी फुलं जी गणपतीसाठी पुढे ठेवायला तुम्हाला यूज होऊ शकतात.
जय माता दी.
ते बघा लाईट वगैरे लावलेलं, एकदम नाजूक लाईट आहे आणि असं पेटताना पण एवढं छोटं छोटं एकदम मंद स्वरूपात पेटतोय की जिथं तुम्ही अंधार करणार त्या अंधारासाठी याचा जास्त फायदा होणार आहे बघा. तर आपण आता सुरुवातीला जे तीस रुपयाला जे एल ई डी तोरण आपण बघितलं आणि दुसरं आपण आता ह्या साईडला हे मोठे मोठे एल ई डी लाईट आहेत. हे कितना फीट लंबा रहेगा?
ये दस मीटर से स्टार्टिंग होता है, यानी तीस फीट से स्टार्टिंग होता है.
अच्छा, द दहा मीटर आणि तीस मीटरपासून स्टार्टिंग असेल. तर याची रेट आपण प- सुरुवातीला जाणून घेणार आहे. तर
दस मीटर तीस फीट का जो आता है, सिक्सटी रुपीज़ से स्टार्टिंग होता है विद इन होलसेल प्राइस में
सिक्स्टी रुपीज से दहा मीटर ते साठ, दहा मीटर ते साठ, त्याचं साठ रुपयापर्यंत असेल. एम आर पी साठला असणार आहे. आणखीन तुम्ही जास्त स्टॉक घेतलात, अगर ज़्यादा से ज़्यादा स्टॉक लेंगे तो आप और भी डिस्काउंट, तर अजूनसुद्धा तुम्हाला डिस्काउंट भेटणार आहे.
कम हो जाएगी.
तर मित्रांनो, खूप गणपतीसाठी मोठी ऑफर इकडे आपण आणलेली आहे. हे बघा, इथे या साईडला जे ओनर आहेत, ह्या दुकानाचे जे शॉप मालक आहेत, त्यांचं नाव तर मी सुरुवातीला सांगितलं आहे, N J Solanki electrical. हे ज हे जितना भी शॉप आहे आपका ही है सर? बघा मित्रांनो, एवढं मोठं आहे की इथे तुमचा सर्व फायदा इथे ह्या शॉपला होऊ शकणार आहे. आणि बरेच सारी लाईटिंग इकडे यांच्याकडे उपलब्ध आहेत. बघा त्या साईडला हे जे छोटे छोटे लाईट बघतो ना आपण, एकदम हे बघा जवळ दाखवतो तुम्हाला.
एवढे भारी लाईट लावलेले आहेत, एकदम भारी वाटत, मस्त वाटत बघा ह्या. त्याच्यानंतर इकडे बघा, ही एल ई डी पट्टी पण आहे. त्यानंतर हा एक नवीन प्रोडक्ट आणलेला आहे त्याला, हे बघा एल ई डी, हा तर एकदम भारी वाटतोय. हे तुम्ही जास्त म्हणजे क्वांटिटी वाईज जर घेतलेत आणि स्क्वेअर स्क्वेअरमध्ये असे लावले तर कोणतेही तुम्ही डेकोरेशन सोडून द्या, पण घरामध्ये सुद्धा यूज करू शकता. आपण एल ई डी पट्टी लावली, ये एल ई डी पट्टी कितने का है?
स्ट्रीप में सब अलग अलग वेरिएंट आता है, थर्टी रुपीज़ से स्टार्ट होती है मीटर वाइज।
और ये जो आपने लगाया ये,
ये नियॉन है, नियॉन आपको टू हंड्रेड रुपीज़ में पाँच मीटर
अच्छा टू हंड्रेड, बहुत अच्छा है.
आइटम है। उधर देखो सामने लगा है नेम बोर्ड वगैरह भी बना सुमित, नेम बोर्ड बता
अच्छा ये वाला क्या, ये ये
बोर्ड चला भाई स्टार्ट।
हाँ हाँ ये वाला दिखा दो जरा. माहिती आहे आपण मोठ्या मोठ्या फेस्टिवल किंवा फंक्शनमध्ये जे लावतो आपण, तसा एक लाईट आपण आता इथे बघणार आहेत.
ये लो,
मध्ये एकदम मस्त एकदम लावून दाखवतात आपल्याला. हो सुपर यार, welcome. हे बघा इथे welcome नाव सुद्धा दिलेलं आहे. आणि अशा टाईपची जी नावं आहेत ना, ही तुम्हाला सुद्धा तुमच्या नावाची पाहिजे असतील, अगर अपने नाम का चाहिए होगा ये एल ई डी वाला तो भी बना सकते हैं ना, तर हे सुद्धा बनवू शकता.
कस्टमाइज हो जाएगा।
ये welcome वाला कितने का है?
Welcome वाला एट हंड्रेड का
एट हंड्रेड. एवढं स्वस्त आहे, खूप भारी आहे मित्रांनो, मस्त आहे. आता आपण आपल्या साईडला जे शॉप असतात तिथे जर आपण घ्यायला गेलं तर ह्या वेलकमवाले जे एल ई डी किटचं अडीच हजार ते तीन हजारापर्यंत ह्याच कॉस्ट सांगतात, पण इथे ते आठशे रुपयाला आपल्याला अवेलेबल भेटते. एकदम रेंज कमी आहे. तर इथे येऊन तुम्ही गणपतीचं शॉपिंग करू शकता मित्रांनो. चांगली चांगली नवीन नवीन डिझाईन तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे. तर बघूया, ही एल ई डी पट्टीसुद्धा ही तुम्हाला मी रेट सांगितली आहे. ह्या बघा इथे लावलेले आहेत.
चार प्रार्थना पाता हूँ
अजूनसुद्धा और भी आपके पास ये स्टॉक आने वाला है ना?
बहुत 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 वैरायटी है सर, ऊपर
अच्छा,
और और ज़्यादा वेराइटी,
में देखिए, ऊपर में भी देखिए,
अजून आपण वरती बघूया.
फ्रेश वेराइटी है।
वरती बघा, हे बघा कसं सजवलंय बघा, एकदम लाईटीने मस्त सजवलेलं आहे, भारी डेकोरेशन केलेलं आहे. हे बघा किती लाईट बघा.
होटल गार्डन सब देखिए एक बार।
अच्छा हे बघा एकदम ये,
ये वीडियो का है, मोबाइल सिस्टम चलता है पूरा।
अच्छा इसमें क्या,
हम्म पिक्चर का फोटो बन जाता है।
ओ हाँ, ये कितने का है ये वाला?
ये फोर थाउजेंड,
फोर हंड्रेड. कितना फीट रहेगा?
ये दस फीट का है, दस बाय दस का, टेन बाय टेन
हे बघा मित्रांनो, मस्त एकदम दहा फूटचं तुम्हाला चारशे रुपयामध्ये भेटते, रेंजमध्ये ठेवलेलं आहे, खूप स्वस्त.
अपना भी आना होता पाहिजे, आमच्या बी यायला पाहिजे.
हे बघा त्याच्यामध्ये कलर पण येतात. दुसरं इथे साईडला लावलं त्याच्यामध्ये बघा एकदम deep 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 light करते. आणि ऑलमोस्ट वरती सुद्धा त्यांचा शॉप आहे. चाचा मुझे कुछ दिखाओ, आप आपके नाम से एक दिखा दो कुछ अच्छा वाला प्रोडक्ट.
एक चीज है फर्स्ट क्लास, ऊपर वाला देखो मस्त, ये चालू है, चालू है, कटन आहे ती, कटन आहे
अच्छा वो जला के दिख जला के दिखा सकते हैं? चालू है? अच्छा ये वाला,
सब चालू है।
ती, दहा फूटचा आहे,
अच्छा ये कितने वाला है?
તમને હું જણાવી દઉં.
ती तेराशे रुपये.
दहा फुटचं आहे,
एक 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 मध्ये दहा ती बोल आहे आणि असं दहा फूट लांबडी आहे, एक फूट मध्ये एक एक.
जो दस बॉल है और दस फीट लंबा है, है ना?
हे हे तीन आयटम आहे, हे अलग अलग तीन व्हेरायटीज आहे.
तो कितने का है रेट, कितना है इसका?
एका तेराशे रुपये, एकाच्या तेराशे रुपये,
ही दहा फूट लांबीच आहेत आणि एकाचे तेराशे रुपये आहेत.
दहा फूटची लेंथ आहे.
दहा फूट खूप लांबीच आहे मित्रांनो, दहा फूट म्हणजे
हे कसे आहेत?
असं दहा एक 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 फूट मध्ये एक एक आहे गोळा.
खूप लांब झालेलं आहे. अच्छा और ये चिडिया लगा है यहाँ पे.
हे अडीचशे म्हणजे असं जे कलर
चिडिया लागायला पाच सौ रुपये का,
अच्छा पाचशे रुपये का.
रेंज किती महाग आहे.
हे बघा मित्रांनो, इथे आपल्याला आता पक्षी सुद्धा बघायचे आहेत. ह्या साईडला बघा, हे बघा इथे पक्षी सुद्धा लावलेले आहेत आणि हे पाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. पाचशे रुपये ना त्याच्या?
पाच सौ है, छे सौ है, फ्लावर आहे.
अच्छा आणि इथे सुद्धा लाइटिंग आहे, फ्लावर सुद्धा इथे लावलेत. मस्त एकदम चांगली व्हरायटीज इथे ठेवलेली आहे. फ्लावर पॉट हे बघा, हे पॉट दिलंय.
पंचवीसशेचा एक आहे, जोडीचे पाच हजार रुपये.
अच्छा, पंचवीसशे. हो, सुपर यार. आपण बघतोय जे एस आर पी हे बघा, की डान्ससाठी वगैरे यूज केले जातात.
वन किलोमीटर का पूरा रेंज है उसका.
वन किलोमीटर आहे एवढी त्याची रेंज आहे, एक किलोमीटर लांबपर्यंत रेंज आहे. आणि हे बघा असा फिरतोय बघा, तुम्हाला डान्ससाठी उपयोगी होऊ शकतो किंवा गणपतीचा जो मुकुट असेल किंवा गणपतीचं चरण असेल या साईडला तुम्ही इथे त्याला लावू शकताय.
कोणता यूट्यूब आहे?
मस्त आहे, बघूया तुम्हाला पूर्ण दाखवतो. कितने काही आहे?
मेन सप्लाय कुठं आहे?
ये साढ़े पाँच हज़ार का
मेन
साडेपाच हजार रुपये. खूप रेंजमध्ये आहे मित्रांनो. बाकी ठिकाणी तुम्हाला माहिती आहे सात बा और बा, बाकी ठिकाणी सात या आठ हजार रुपये लेता होंगे ना.
हेड ऑफिस
लेते हैं ना,
बघा इथे होलसेल रेट आहे आणि खूप चांगली रेट आहे.
कोकण में है.
खरं सांगतो मित्रांनो, हे नक्कीच या या शॉपला भेट द्या. आपण बघतोय जे एस आर पी हे बघा, रिमोट पे चलता है क्या?
चलता है ना दादा.
अच्छा है ना, तुम्ही जर रिमोटवरती ऑपरेट करायचं असेल तरीसुद्धा हे इथे होऊ शकते. हे फुल का रेंज काय आहे?
वो साढ़े पाँच सौ का है, पूरा एक ही आता है, मल्टी कलर है,
ही एकच माळ येईल तुम्हाला मल्टी कलरमध्ये आणि ही साडेपाचशेची आहे. और ज़्यादा स्टॉक लेगा तो कम होगा ना.
कम.
एक दोन तीन चार पाच पाच सहा फुटीची लांबीची आहे, तर साडेपाचशेपर्यंत आपल्याला भेटणार आहे. हे बघा केवढं मोठी माळ आहे. आपण आपल्याला आपल्या रेंजमध्ये साडेतीनशेपासून त्या माळ तुम्हाला नव्वद फुटीपर्यंत भेटू शकतात. म्हणून व्हिडिओ मी आता इथेच थांबवतोय आणि आपला व्हिडिओ इथेच झालेला आहे. आपले एल ई डी लाईटचे शॉप सर्व दाखवले. या साईडला बघू शकताय, इकडे पण सर्व दुकानं आहेत ना, हे लाईटचे सर्व शॉप दिसणार आहेत आपल्याला. आणि आता आपला व्हिडिओ इथे सर्व झालेलाच आहे. तर आपल्याला जाता जाता प्रवास करता करताच अजूनसुद्धा आपल्याला हे बघा, हे मोठं शॉप आहे इकडे. आणि जे फुलांचं जे मी तुम्हाला दाखवलं, जे फुलं आपल्याला डेकोरेशनसाठी पाहिजेत, हे बघा या साईडला माळा वगैरे लावलेले आहेत. हे बाहेर सगळे शॉप आहेत. सध्या पाऊस जास्त पडतोय, तर पाऊस जास्त पडत असल्याने काय होतंय की इकडे फुलझाडं ती खराब होऊ शकतात पाण्याने. हे बघा इकडे पूर्ण एल ई डी शॉपच दिसणार आहेत आपल्याला. त्याच्यामुळे हे शॉपच्या वरती ना प्लास्टिक वगैरे टाकले तर फ्लावर्स वगैरे आपल्याला बरोबर दिसणार नाही आहेत. तर मी आता व्हिडिओ इथेच थांबवतोय. सो मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आपलं आजचा ब्लॉग इथेच थांबवतोय. So bye bye.